ए ऐका, ए ऐका की, ऐका की, आत्ता एक आणि दोन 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 वार्डात पाणी सोडलंय. ऐक ऐक ऐक, नदीवर जाऊन येऊया. चिक्कूल एवढा झालाय पावसामुळं. मोटरीला फक्त काय नुसतं बघून या. मोटर बुडली की मग पाणी गावात येणार नाही. पहिले एकदा बघूया तरी. मी कॅन सोडायचं की कदम मळ्यात पाणी सोडायचं नाही असं नाही, तिथं पाणी सोडायचं, परत बघूया की पहिला मोरे कॉलनी बिलनी सगळं बघायचं की. पण दोन दोन वार्ड झाल्याशिवाय बघायचं नाही. ऐका की, दोन वार्ड झाल्याशिवाय बघायचं नाही. पहिला ती बघूया की मोटर बुडली तर काय करणार. ए बायकोच फोन. हॅलो.
हॅलो, कुठं आहे?
हां,
काय करायलायसा?
ते दोन वार्डात पाणी सोडलंय, आता मोटरीकडे आणि नदीकडे चाललोय.
ते राहू दे, नदीकडे जायचं, ते पाना घ्या आणि घरला या. राहू दे पाणी सोडायचं.
का का
आमच्या बाबाला एक लई मोठी चूक करून ठेवलाय. पाणीवाला जावाई पाहिजे होता, गावाची ताण भागवणारा. त्याच्या तोंडचं पाणी सुटलं आणि आमच्या तोंडचं पाणी हरवलं.
काय मला काय कळेना, काय झालं एकदमच.
काय झालं म्हणजे? काय चालवलायसा तुम्ही नवीन नाटक?
कुठलं नवीन नाटक? आता गावात सेवा करून पाणी सोडायचं काम. आता ती पाऊस अवकाळी आला की नाही, आता ती चिखलात मोटर बुडणार आहे.
त्या अवकाळी पावसाचं मोटरीचं तर राहू दे. काय नवीन नवीन बायका मला सगळ्या इथे तक्रार करत या लागल्या, तुझं नवरा असं करतोय म्हणून. इथं आपल्या वार्डाला पाणी सोडतायसा 15 मिनिटं, मागच्या गल्लीला सोडतायसा 50 मिनिटं.
हा हा,
कोण कोण फोडकावून यायची तिला 50 मिनिटं पाणी पाहिजे झाले?
कुठल्या फडकवणीला कोण आहे?
कोण आहे तुम्हाला माहिती आता? तिला का 50 मिनिटं पाणी सोडतायसा आणि आमचं काय, आम्हाला पाणी लागत नाही व्हय?
कुठे सोडतोय म्हणून मागच्या गल्लीत?
हा,
मग मागच्या गल्लीत एकटी, एका गल्लीत एकच बाई राहत नाही, तिला 50 मिनिट सोडायला सगळ्यांनी सोडतोय का मी? आणि घड्याळ बघत नाही मी त्यावेळी, माणुसकी बघतोय आणि त्यांना 50 मिनिट सोडतोय. त्याच्या आधी त्यासनी मी काहीतरी कमी वेळ सोडला असते पाणी म्हणून सोडतोय का?
मग तिथं माणुसकी बघतायसा आणि आपल्या गल्लीला माणुसकी दाखवायला येत नाही तुम्हाला?
तुझ्याकडे कोण बायका आलती आणि कोणी सांगितलं तुला 50 मिनिटं?
हे बघा, बायका इथं सांगायला त्या मला, कुणाला चांदीचा नट बसवून देतो नळ म्हणून म्हणलायसा म्हण, कॉक बसवून देतो म्हणून.
कुठल्या बाईला
चांदीचं कॉक बसवून द्यायला एवढं कुठलं काय, कुठलं जहागीरदार झालायसा एवढं? कुठं आहे पैसा?
काय म्हणलो मी?
मला साधं चांदीचं पंजन करा म्हणताना होईना आणि बायकासनी चांदीचं नळ बसवून देणार आहे सा कॉक.
अगं कुठल्या बाईला म्हणलो मी?
आणि काय म्हणाला ती एक बाई गुलाब पाणी सोडतो म्हणाला लागलाय तुझा नवरा. कुठलं आणणार आहे सा गुलाब पाणी?
अगं कुठल्या बाईला गुलाब पाणी सोडू का? माझं मला झाले पोरं, मी बोरचं पाणी प्यालो 8 दिवसात गावात पाणी नाही, आज आले पाणी 15 दिवसानं.
ते कुठल्या पाईपानं गुलाब पाणी येणार आहे जरा सांगा जरा असं. कुठं पाईप लावणार आहे सा गुलाब पाण्याची?
आईला मी कुठल्या बाईला म्हणलो म्हणून गुलाब पाणी सोडणार आहे? गावात पाणी नदीचं येईन झालंय.
हे बघा, इथं बायकांनी व्हिडिओ करून आणून दाखवलाय, खोटं अजिबात बोलायचं नाही सांगतो. इथं घरला या, सगळं दाखवतो तुम्हाला.
चांदीचं नळ बशील कुठल्या बाईला म्हणलो मी?
चांदीचं कॉक बसवतो म्हणून म्हणलायसा, इथं बायका खोटं बोलत नाहीत. एवढी चांदी कुठून आणणार आहे? कुठलं आलं पैसा एवढं?
हा हुपरी नाही, हुपरी माझं माहेर आहे. माझ्या का नाही माझं स्वतःचं माहेर आहे, मी उपरीत आणतोय मी. अरे कुठली चांदी आणि कोण कोणाला बसविणार आहे?
अहो चांदीचं कॉक बसवतो म्हणून म्हणलायसा म्हणत, आणि काय म्हणाल ती बाई गुलाब पाणी सोडतो म्हणालाय तुझा नवरा, कुठं आणणार आहे गुलाब पाणी म्हणून विचारायला ती. मला काय माहित म्हटलं आता कुठं आणणार आहे.
त्या बाईला जर समोर आणतीस, त्या बाईला म्हणलो का नाही मी जी गुलाब पाणी म्हणली का नाही,
त्या बाईला समोर आणत नाही, तुम्ही समोर या इथं मग सांगतो.
मी का समोर येऊ? माझं मला काम बघ सांगतो ऐक, अजून मला तिथं मोरे कॉलनी आणि जे सगळीकडे मला पाणी सोडायचं आहे, तू मला नादाला लागू नकोस. माझं मला झालंय पुरं, मोटर बुडली की परत आणि बोंब उठणार आहे.
बुडू दे मोटर.
मी नदीवर चाललोय.
तो बघा तुम्हाला नदीवर घालवीन इकडे या सांगतो तुम्हाला.
घरात येऊन मी काय करणार आहे? कुठल्या बायका आहेत का नाही समोर आणखी त्यासनी कुठल्या कुठल्या नाही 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 नाही
ते आणतो की आहेत की इथं समोर आहेत, या तुम्ही. ते कुठं गुलाब पाणी सोडणार असा, कुणाला चांदीचा सोन्याचा नळ बसवून देणार आहे का नाही ते बघतो मी पण. पाणीपट्टी भरलायसा का आपली 2 वर्षाची?
माझी पाणीपट्टी कशाला पाहिजे तुला?
मग तुम्ही का नळ बसवून द्यायला कुठला पैसा आणायला?
अगं माझ्यामुळं किती लोक टवटवीत झालेत पाण्यामुळं.
पाणीपट्टी भरायला पैसे नाहीत आणि. होय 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 होय, माहिती आहे की किती लोक टवटवीत झाल्यात ते. ह्या असल्यापणाला भुरळून माझ्या बाबांनी पण चूक करून ठेवल्या तुम्हाला पोरगी देऊन.
कुठल्या बाईनं बघ, त्या बायकांनी सगळे भांडण लावायचं काम केलंय. सगळ्या बघ सगळ्यासनी मी 41
तुम्ही म्हणलायसा, तुमचा आवाज मला ओळखतोय, त्या बायका काय खोटं बोलत नाही.
सगळ्या गावात मी कुठल्याही वार्डात जरी पाणी सोडलं तर मी 50 मिनिटं सोडतोय. मी 30 मिनिटं तुला आणि 40 मिनिटं त्यासनी करायला काय मी अंगाव काम घेतलं नाही का? नदीचा निम्मा भाग माझ्याकडे, वारणा नदी माझ्या नावावर, असं काय झालेलं नाही. हा
ते मला काय सांगायचं नाही. ते कुठं बघूया की चांदीचं नळ कुठं बसवणार आहे का नाही ते मी पण बघणार आहे घराकडे.
अगं प्लॅस्टिकचा नळ मला बसवाई ना म्हणून पाईप लावून डायरेक्ट तुझ्या हातात देतोय मी. संडासात पाईप टाकून बसते तू बी. वारणा नदीचं पाणी नशिबात कोणाच्या बी नाही ग बाई. काचगत पाणी आणि निर्मळ पाणी नशिबाला येते, त्या पाण्याची कदर मला माहीत आहे. हातकणंगले गावात राहून मी बोरचं पाणी वडलंय, तुला काय सांगायचं, कुठल्या कुठल्या हिरीचं पाणी वडलंय. आजकाल आमचं नशीब आम्हाला मिळालंय हातकणंगलेला वारणेचं नदीचं पाणी, आम्हाला त्या पाण्याची कदर आहे. आम्ही कुठं किती सोडायचं आम्हाला चांगलं कळतंय ग.
मग कशाला तिला 1 तास आणि इकडं 15 मिनिटं करायला लागलाय?
कुठल्या बाईला मी चांदीचा नळ बसून देतो, कुठल्या बाईला 50 मिनिटं मी म्हणलो, काय मला माहित आहे बाई. वारणा नदी माझी माझी तुला काय सांगायचं, आमचं काय नाही नातं आहे वारणा नदीनं आमचं. वारणा काठी माझा जन्म झाला, घुणकी माझं गाव, तुला काय माहित आहे?
असू दे या, इकडे चटणं 2 मिनिटात नाही आला की तुमचा नट ढिल्ला करणार बघा.
कुठला ना माझा जिल्हा करणार म्हणून सांगायला लागलेस.
तुमच्या चावीला यायचं पाणी बंद होईल, पाणी पडायचं थेंब सुद्धा पाणी राहणार नाही.
होऊ दे, होऊ दे बंद कर. लक्षात ठेव, ऐक लक्षात ठेव, आम्ही जेवढी कदर केली तेवढी कोणी कदर केली नाही. आम्ही आमच्या नदीचा, आमच्या पाण्याचा आम्ही काय नाश करणार नाही आणि त्याचा वाईट वापर करणार नाही. तुला वाटतंय तसं वाटू दे, कुठल्या बाईने तुला काय सांगितलं तर सांगू दे, मला वेळ नाही. मी आता चालू आहे नदीवर, लोकांच्या पोटात पाणी जाणं माझं सगळ्यात मोठं लक्ष आहे. तुला काय वाटतंय तू गैरसमज करून घे, राहणार असली तर राहा, तुझ्या घराकडे जा, तुला सगळं पुरावे सगळं मी आणून दाखवतो.
बरं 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 बघतो या, मी पण बघतो या.
हां या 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 हां हां.
ठेवा.